गुड इव्हिनिंग सगळ्यांना आणि welcome to you my YouTube channel. तर आज रविवार होता आणि रविवारच्या सुट्टी दिवशी आम्ही शेतात जे आठवड्याभराचे कामं थोडे थोडे राहिलेले असतात किंवा माझे अपूर्ण असतात ते करण्यासाठी घेत असतो आणि जे माझ्याच्याने एकटीने होत नाही ते पण दोघं मिळून करत असतो. तर आज ना आंब्याचा राहिलेले आंबे आणि न्यायचे पण होते, म्हणजे राहिलेले नाही म्हणता येणार, कारण आठ दिवसात जेवढे आंबे लागतात तेवढे म्हणजे एका वेळेस नेले तर ते खराबच होतात, त्यामुळे मग थोडे थोडे करून नेत असतो.
हे बघ, सगळे पिकले.
ठीक आहे ठीक आहे ना, ठीक आहे. त्यामुळंच
हे दोन दिवस दोन दिवसात तर पिकते ना.
येस येस त्यामुळं तर तुम्हाला म्हटलं की तुम्ही
थोडे थोडेच काढा का लागते तसे.
येस लागतील तसे आंबे काढा असं माझं म्हणणं होतं. हे काय, हे बघा इथे राहिलं आहे बघा.
हे बघा, घेतो घेतो
येस.
आपलं
इथं अर्णव झाडावर चढला होता आणि या वर्षीपासून तो झाडावर पण चढायला म्हणजे जे गावाकडले पोरं ऍक्टिव्हिटी करतात ते पण करायला लागलेला. आणि त्याचं चाललं होतं की मला पण दाखवा, मी बघा कसं चढतोय. आणि तो पहि पहिल्यांदाच असं चढण्याचा प्रयत्न करत होता, कारण झाडं छोटे आहेत त्यामुळं.
ताजे ताजे
दाखव.
हम्म, सगळे पिकले ते.
नाही
हे जे थोडे घेऊ का?
हं?
मोठे मोठेच काढू ना, कट कर.
कर कर सगळे, चल
यो लय पिकलाय.
हा ना,
ठेव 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 ठेव. कोणता कोणता पिकला अर्णव?
यो यो
हे पण पिकलाय.
यो कैदी
हां
कैली कैदी यो काय
तुम्ही मार्केटला का नाही पाठवत मग? होय.
हां
पिकाय लागलाय.
तर आता आंबे बघून कंटाळा आल्यावर लगेच चक्कूकडे यायचं. धरा अरे धरे अरे पिकलेले ते असे झाले.
हे आंबा पिकले बघ बरं,
कोणता
कोणता?
हे पिकलेत का बघ. हां हा
कोणता यो यो नाही.
नाही
वरचा वरचा बघा.
नाही, हे नाही लागलं.
ज
म- मम्मी
हा हो का, हे तिकडे. हो
वा कसला मस्त.
हम्म.
हां
धरा दाखवू का तरी.
ताजं ताजं.
मला ते
झाडावर पिकतात ना,
हम्म.
मी कापतो मी कापतो.
आपण तोडू ना. का पहिला जे पिकलेले झाडाला पाड लागले ना तेच कापायचे.
मला असं वाटतं ह्याला पिकले होते, कोणत्याला तरी पिकले होते.
हम्म
हा ह्याला ह्याला त्याच्या पुढं
तुझी तुझी टोपी कुठे आहे अर्णव? तुझी टोपी कुठं टाकली तू?
इथं पडली.
इकडं पडली आहे इकडं. जर कोणाला कलरफुल आंबा पाहिजे असेल ना, कलरफुल कलरफुल आंबा दाखवतो मला.
कुठे? तिकडे
ह्या ह्या ह्याची पिकलेले आहेत का? थांब एक मिनिट.
लय पिकलाय आंबा.
चलो.
हां.
आता हे आंबे भरून घेऊत, हे पिकलेले वरच ठेवत का नाही, खराब नाही व्हायचे
हां.
मम्मी एवढं पिकलाय.
धर. हा.
ह्याला आता काय करायचं ह्याचं अजून?
हा लोणचं का खराब होतं ह्याचं.
ह्याचं लोणचं काय खायचे सध्या लहान नाही.
किलोत किती बसते ना ह्याचे?
दोन तीन बसते.
चला.
बाहुबली के जय जय बाहुबली जय झाल्यास ना.
जास्त पिकला ह्यो.
जास्त पिकलेलं आहे का?
धर ना अरू. अरू.
थांब.
कसे मस्त आहे असे कसे तरी मँगो खाताना.
मग आंबे काढून किंवा खाऊन झाल्यानंतर मग काय केलं, त्या दिवशी ना अजून बाई लावली होती म्हणजे कामाला, तर त्या दिवशी काही उरकलं नाही, त्यामुळं ही कडीची लाईन आहे ती सीताफळाची राहिली होती. मग ते पण मग आलं तर पूर्ण करून, कारण एवढ्यासाठी यायचं जायचं मग त्याला पण भरपूर वेळ लागतो. आणि हे पहा सर्व असे कट करून घेतले होते, खालच्या पण एका रानातले घेतले होते आणि हे वरची सीताफळ पूर्ण कट करून घेतले होते. आणि पाऊस आल्यामुळं सगळे झाडं हिरवेगार झालेले होते आणि त्यामुळं पान असल्यामुळं जास्त कट करायला त्रास होत होता. मग हे क कट करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि जे चॅनलवर नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर हे माझे शेतातले व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून सांगायला अगदी विसरू नका. आणि हे पहा असे छान कटिंग झाले होते आणि हे कट करू करू ज्या दिवशी आम्ही पूर्ण वेळ कटिंग केली होती तेव्हा हाताला फोड आलते भरपूर, कारण हे कात्रीने असे कट करताना ज्या मोठ्या खंड्यात त्याचे चिमटे बसत होते आणि फोड येत होते. फोड फोड आल्यानंतर भरपूर असे दुखत होते. तर हे झाड मी असं कट करत होते. आणि सीताफळाची छाटणी मी ज्या पहिल्या आठवड्यापासून शेवटच्या आठवड्यापर्यंत करत असते, करत असतात, म्हणजे आम्ही तरी करतो. तुम्ही तुमच्या कधी करता हे पण नक्की कमेंट करून सांगा. आणि हे असं गावाकडचं फ्रेश आणि पाव छान असं हिरवळ झालेली सगळ्या झाडांना म्हणजे गवत बिवत छान असं उगवलेलं, त्यामुळं त्यासोबतच आम्ही गाई पण आज घेऊन आलो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.